राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर असली पाहिजे. अनेक कार्यकर्त्यांनी भाषणं केली, भाषणामध्ये अनेक मुद्दे सांगितले. वळसे पाटील साहेब पूर्वी एका दिशेने काम करत होते, आढळराव पाटील साहेब एका दिशेने काम करत होते. दोघांच्या विचारानं आज या तालुका एकत्र काम करायला सुरुवात झाली आहे. आणि गेल्या काही दिवसामध्ये मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाहिलं, दादा, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक लागली तेव्हा कार्यकर्त्यांचं जे मन असतं, मत असतं, ते फार एकत्र झालेलं नव्हतं. दुसरी निवडणूक लागली विधानसभेची, त्याच्यामध्ये थोडासा फरक पडून 5-25% पर्यंत त्याच्यात वाढ झाली आणि विधानसभेला जेवढं पाहिजे तेवढं जरी यश आलं नसेल तरी तुम्हाला भक्कमपणे साथ देण्याची माणसाची तयारी आहे. आज तुम्ही बघितलं व्यासपीठावर, व्यासपीठाच्या समोर जरी बघितलं, मी समोर सहज चेहऱ्यांवर नजर पाहतोय, गावागावातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता एक विचाराने काम करायला सुरुवात केली. अनेक गावामध्ये धुळी पहिले असणारे मतभेद आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करतोय. छोट्या मोठ्या मतभेदाच्या फरकाने जर तुम्ही एकमेकात लढत गेला तर त्याचा फायदा तिसऱ्याला मिळतोय. ही या तालुक्याचा इतिहास आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासाने सांगतो, या तालुक्याच्या मताचा टक्का विरोधी पक्षाचा जेवढा टक्का होता तो टक्का आता त्याच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन आज बदलतोय. आणि जरी कधी कदाचित मताच्या राजकारणामध्ये समानतेला तुम्ही दिसला असाल, हे काही काळासाठी आहे, दीर्घकाळासाठी ते स्वप्न साकार होऊ शकत नाही. हा इतिहास आहे आणि आता ती बदलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. छोटे मोठे मतभेद असतील, गावागावामध्ये वस्तुस्थिती असेल, नजीकच्या काळामध्ये काही अशाही गोष्टी घडल्या. अनेक वर्षे शिवसेनेचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात होते, थोडेसे मतभेद होते. आता समोर आपला राजा बसलाय, इकडे सोमनाथ बसलाय, तिकडे बिनीत बसलाय, सगळे संजय बिने, सगळे सूर्यकांत शेठ बसले, सगळे अमोल, सगळे तुम्ही बसला. आता तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक भक्कम स्थिती निर्माण होते आणि ती स्थिती उद्याच्या काळामध्ये तुम्हाला अशा परिस्थितीत घेऊन जाणार आहे. मी सांगतो, या तालुक्यामध्ये कोण काही म्हणून कसंही म्हणू, सगळे जरी लोक एकत्र आले तुमच्या विरुद्ध तर तुमचा कुठंच पाडाव करू शकत नाही, एवढी शक्ती तुमच्यात आहे. फक्त शक्तीची जाणीव आपल्याला झाली पाहिजे आणि आपला प्रामाणिकपणा तिथं दिसला पाहिजे. देवेंद्र शेट्टी या ठिकाणी आलेले आहेत, ते या पक्षाच्यासाठी आणि या तालुक्यासाठी सातत्यानं झटत असतात. आपल्या सगळ्यांना सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे मित्रांनो, भाषण मी अचानकपणे कदाचित करायला होतो मी असं काही करलं होती की पक्षाचे अध्यक्ष बोलतील, युवक अध्यक्ष बोलतील, महिला अध्यक्ष बोलतील. साहेब म्हणाले तुला बोलायचं आहे, पण बोलताना मी एवढंच सांगेल, बाकी काय आज सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करताना तुम्हाला जर उद्याचा तुमचा भक्कम पुढचा श्वास रोखून काम करायचं असेल आणि गावाच्या विकासाची संकल्पना एकत्र सिद्ध करायची असेल तर तुम्हाला या काळामध्ये ज्या मागच्या पिढीमध्ये माऊली थोड्याफार घटना घडल्या 2-5 वर्ष, जे 2 वर्षामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढची ताकद सिद्ध करायची असेल आणि एकदा लोकांना दाखवून द्यायचं असेल का इथला पक्षाचा कार्यकर्ता भक्कमपणे एकजुटीने काम करू शकतो. मग तिकीट अ ला मिळालं का ब ला मिळालं, पण माझी जबाबदारी म्हणून मी सिद्ध करू शकतो. हे जर तुम्ही ठरवलं तर कोणत्याच भागामध्ये अडचण येऊ शकत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आजच्या दिवसाच्या निमित्तानं स्वागत करतोय. सगळ्या कार्यकर्त्यांनी अनेक गोष्टी मनावर घेतल्या, गावागावातले भांडण तंटे मिटवतात अनेक लोक. आज आमचे गावडेवाडीचे अनेक विजू असेल, संतोष असेल, सगळे कार्यकर्ते जे जुन्या काळात शिवसेनेचा ठाकरे गटाचं नेतृत्व म्हणून तिथं मान्य केलं होतं, त्याचं काम करत होतं, त्याचे सगळे सहकारी साहेबांच्या उपस्थित प्रचार करतात आणि या प्रवेश करणार आहे. त्यांना सुद्धा आपण आपल्या सोबतीनं उद्याच्या काळात या तालुक्यामध्ये भक्कम स्थिती निर्माण करण्यासाठी एकत्र रीतीने काम करू आणि या तालुक्याच्या कायापालट जो झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक कामं अजून तुमची बाकी आहे. एका दिवसात कामं संपत नसतात. ही प्रक्रिया, विकास ही प्रक्रिया एका दिवसात संपत नाही.